नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय स्पष्ट करत आहे. जुनी पेन्शन योजना कार्य पद्धती विहित शासन निर्णय निर्गमित दिनांक 27 जून 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, जुनी पेन्शन योजना कार्यपद्धती बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित 27 जून 2024. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताचा महत्त्वाचा शासन निर्णय जुनी पेन्शन योजना कार्यपद्धती विहित करण्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक 27 जून 2024 रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून शासन निर्णय निर्गमित झाला असून, चला तर पाहूया या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असल्यामुळे आपल्या मित्रांनाही सुद्धा शेअर करायला विसरू नका आणि लाईकही सुद्धा करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया संपूर्ण निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. जुनी पेन्शन योजना बाबत कार्यपद्धती विहित करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक 27 जून 2024 रोजी जुनी पेन्शन किंवा जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना लागू केल्याप्रकरणी राष्ट्रीय निवृत्ती प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून त्यातील रकमा भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करण्याची कार्यपद्धती विविध करण्यासाठी विहित करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 27 जून 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2024 च्या परिपत्रकातील मुद्दा क्रमांक 6 नुसार भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्याच्या प्राण खात्यातील संचित निधी मागवण्याचा प्रस्ताव राज्य अभिलेख अधिकरणाने मंजुरी दिल्यानंतर अखिल भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाऱ्यांच्या केंद्र शासनाकडील सेवेतील नियुक्त्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्याचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ व त्यानंतर राज्यातील सेवेच्या नियुक्तीचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ यांची तपशीलवार माहिती संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना महालेखा कार्यालयात उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच 5 फेब्रुवारी 2024 च्या परिपत्रकातील अनुक्रमांक 9 च्या संबंधित भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्याचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ महालेखापाल कार्यालयाने भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व सेवानिवृत्ती मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे पत्र क्रमांक 25/1 दिनांक 23 जुलै 2023 रोजी 13 जुलै 2023 रोजी मधील परिच्छेद 8C A आणि C मध्ये विहित केलेल्या महालेखापाल कार्यालयाला संबंधित भारतीय सेवेतील प्रशासन अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर रकमा व त्यावरील अद्ययावत व्याज यांची यथास्थिती पुनर्रचना करून निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून 27 जून 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला सविस्तर शासन निर्णय आपण शासन निर्णय पाहिला आणि संबंधित शासन निर्णय आपल्या व्हिडिओ म्हणजेच संबंधित शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आली आहे. तेथून आपण PDF सुद्धा प्राप्त करू शकता. ही शासन निर्णयाची लिंक आहे, ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून आपण ओपन करून PDF घेणे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.